Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News, हर्पल आपके साथ. शामराव भोसले यांना राज्यस्तरीय आदर्श नेता राजरत्न पुरस्कार जाहीर. वाशी तालुका प्रतिनिधी राजेंद्र अहिरे. सरमकुंडी येथील उस्मानाबाद जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा सरचिटणीस श्री शामराव भोसले यांना मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमी, घाटकोपर, मुंबईच्या वतीने देण्यात येणार राज्यस्तरीय आदर्श नेता राजरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. या पुरस्कारचे वितरण पुणे येथे 20 नोव्हेंबर 2022 रोजी पद्मश्री डॉक्टर विजकुमार शहा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. या अकादमीकडून महाराष्ट्रातील शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, व्यावसायिक, सांस्कृतिक, सहकार, उद्योग, क्रीडा, कृषी, साहित्यिक आणि सांप्रदायिक या क्षेत्रातील गुणीजन गौरव पुरस्कारासाठी नामांकन प्रस्ताव मागविण्यात आले होते. शामराव भोसले यांनी देखील राज्यस्तरीय आदर्श नेता राजरत्न पुरस्कारासाठी नामांकन प्रस्ताव या अकादमीकडे सादर केला होता. त्याच्या प्रस्तावाची छाननी करून हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. ते गेल्या 20 वर्षापासून काँग्रेस पक्षाचे निस्वार्थीपणे आणि निष्ठेने सक्रिय काम करत पुरस्कारासाठी निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष बसवराज पाटील, माजी मंत्री मधुकरराव चव्हाण, जिल्हाध्यक्ष धीरज पाटील, संघटक राजाभाऊ शेरखाने, सेवादल अध्यक्ष विलास शाळू, प्रदेश युवक उपाध्यक्ष शरण पाटील, युवक अध्यक्ष चंद्रशेखर पवार, सरचिटणीस अवधूत क्षीरसागर, अमर तागडे, महिला जिल्हा सरचिटणीस स्नेहल स्वामी, लोकमान्य शिक्षण संस्थेचे कार्यवाह अनिल खोसे, मुख्याध्यापक कुलकर्णी सर, मित्रपरिवार आणि ग्रामस्थ यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.